नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. नुकसान भरपाईचे पैसे आजपासून पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरू झालेले आहेत. कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम वितरित केली जाणार आहे याबद्दलची पूर्ण माहिती आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीग्रस्त 5,30,000 शेतकऱ्यांना 535 कोटी रुपयांची पीक नुकसान भरपाई या ठिकाणी देण्यात आली आहे, अशी माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांच्या माध्यमातून स्पष्टपणे देण्यात आली आहे. हे पैसे पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यावरती कशा स्वरूपामध्ये जमा होणार आहेत याबद्दलची माहिती समजून घ्या. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने राज्य शासनाने महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. या अंतर्गत 5,30,045 शेतकऱ्यांना 535 कोटी 65,74,893 रुपयांची मदत वितरित करण्यात आली आहे. मदतीची ही रक्कम थेट आपत्तीग्रस्त लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आली असल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. पुढे पहा, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यास शासन नेहमीच प्राधान्य देत असून विविध नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेती पिके नुकसानीपोटी मार्च 2023 पासून 9,307 कोटी रुपये इतकी रक्कम DBTद्वारे शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट जमा करण्यात आली आहे. विभागाने शेतकऱ्यांची eKYC त्वरित पूर्ण करण्यासाठी विशेष मोहीम राबवली, ज्यामुळे प्रलंबित प्रकरणाची पडताळणी जलद गतीने पूर्ण करण्यात आली. या धोरणात्मक उपक्रमामुळे बाधित शेतकऱ्यांना तात्काळ मदत वितरित करणे शक्य झाले असल्याची माहिती जाधव पाटील यांनी दिली आहे. मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांप्रती राज्य शासन संवेदनशील असून ही भरपाई शासनाच्या आपत्कालीन प्रतिसादाची प्रतिबद्धता दर्शवते, अशी भावना मंत्री श्री जाधव पाटील यांनी व्यक्त केली आहे. आता या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे कोणकोणत्या विभागाचे हे पैसे कोणत्या जिल्ह्यासाठी आलेले आहेत हे पाहून घ्या. या मदतीमध्ये अमरावती विभागातील सर्व जिल्हे, छत्रपती संभाजीनगर विभागातील सर्व जिल्हे, कोकण विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील सर्व जिल्हे, नाशिक विभागातील सर्व जिल्हे, पुणे विभागातील सर्व जिल्हे असे हे सर्व जिल्हे राज्यातील जे पात्र असणार आहेत अशा पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती ही रक्कम थेट DBTद्वारे जमा केली जात आहे, अशी माहिती या ठिकाणी स्पष्टपणे देण्यात आली आहे. ही रक्कम संबंधित शेतकऱ्यांच्या आधार संलग्न खात्यावर जमा करण्यात येत आहे असा उल्लेख स्पष्टपणे करण्यात आलेला आहे. मित्रांनो, तुमच्या खात्यावरती सुद्धा ही रक्कम लवकरच जमा केली जाईल. लवकरात लवकर आपली KYC करून घ्या. एक KYC केल्यानंतर तात्काळ तुमच्या खात्यावरती ही रक्कम येणार आहे. त्यासाठी आपल्या गावातील तलाठी कार्यालयामध्ये जा, त्या ठिकाणी VKC number घेऊन KYC करून घ्या. धन्यवाद.